नमस्कार मित्रांनो, भारतीय रिझर्व्ह बँकेकडून RBI 500च्या नोटासंदर्भात एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. नवीन नियमानुसार जर तुमच्याकडे जुन्या 500च्या नोटा असतील तर त्या थेट RBIच्या शाखेमध्ये जमा कराव्या लागतील, अन्यथा कायदेशीर कारवाई होऊ शकते. याशिवाय आता 500च्या नोटामध्ये व्यवहार करण्याची जास्तीत जास्त मर्यादा 10,000 इतकी निश्चित करण्यात आली आहे. म्हणजेच 500च्या नोटामधून तुम्ही 10,000पेक्षा जास्त व्यवहार करू शकणार नाही. जर तुम्ही 500ची नोट कोणाला देत असाल तर तिची तपासणी होईल. नकली नोट सापडल्यावर संबंधित व्यक्तीवर कठोर कायदेशीर कारवाई केली जाईल. नोटा जमा करण्यासाठी RBIच्या अधिकृत डिजिटल ॲप्सच्या माध्यमातून अर्ज करणं आवश्यक आहे. अर्ज केल्यानंतरच नोटा जमा करण्याची परवानगी मिळेल. RBIने स्पष्ट केले आहे की 1 सप्टेंबरनंतर जर कोणाकडे बनावट नोट आढळली किंवा ती बाजारात वापरण्याचा प्रयत्न झाला तर दंडासह तुरुंगवासाचीही कारवाई होऊ शकते. लवकरच RBIकडून याबाबत अधिकृत माहितीपत्रक प्रसिद्ध करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.